हाय नमस्कार सगळ्यांना. तर बघा आज मी लय दिवसांना ब्लॉगला सुरुवात केली, कारण ना दोन तीन दिवस झाले बघा, गेल्या दोन तीन दिवसांना आपल्या डीपीचा बार झालता, लाईट अजिबातच नव्हती.
बार नव्हता झाला, जळाली होती डीपी.
हा तेच की मग जळालेली, आणि त्यातली त्यात आपली रानातली कामं पण होती आणि डीपी जळाल्यामुळे काय घरात लाईट नव्हती.
काम आम्हाला होती, तुला व्हिडिओ बनवायला काहीच अडचण नव्हती.
<laughs> नाही त्यांनाच कामं होती पप्पाला आपल्या.
अगं ऋषी मामा आलाय, महत्वाचं ती सांग.
तर आज लय दिवसात ना म्हणजे जवळजवळ लग्न झाल्यापासून
लय दिवसात ना म्हणजे आठवत नाही कधी आलता ती.
नाही, दोन चार महिने झाला असेल.
नाही आठवत नाही ना, हा लग्न झाल्यापासून ऋषी मामा गायबच झालत.
हा.
ते आताशी आल्यात बघा, जिंतीला आल्यात बघा आपल्या घरी.
हा.
तर लय वेळ झालं आलेली बघा, मम्मी ही गप्पा मारत बसलेली, मी तोपर्यंत स्वयंपाक केला बघा यांना जेवायला. तर <laughs>
स्वीटीने मस्त अशा चपात्या बटाट्याची भाजी बनवली आहे खायला ऋषी मामासाठी आणि पप्पांसाठी.
हा तर पप्पा बसले तिथं, बोला की दोन शब्द.
हा.
काय बोलते बोलतोच.
पप्पा डीपीकडे होतं तिकडं, आत्ताच आले तर
डीपीचं ते जोडाजोडी करून घेतली, लाईट लागली
हम्म.
तेव्हा आता लाईट आली आपल्यात.
ना, तिकडे दिले ना.
लाईट लागली
तीन दिवस झाला आज लाईट नव्हती, त्याच्यामुळे मोबाईल चार्जिंग नव्हता आणि व्हिडिओ पण नव्हता. चार्जिंग नव्हता मोबाईल, त्याच्यामुळे व्हिडिओ पण घ्यायला जमला नाही आणि मी घेतला पण नाही. ज्यावेळेस दाजी गावात मोबाईल करून आणायचं चार्जिंग, त्यावेळेस ना मग पूजाला फोन, प्रियंकाला फोन, जे आजारी त्यांना सगळ्यांना फोन. तसं पण आम्ही पण आजारीच होतो दाजी आणि मी. इंजेक्शन घेऊन आलो, गोळ्या औषधं घेऊन आलो, तेव्हा कुठंतरी आता बरं आहे थोडंसं, पण पूजा अजून आजारीच आहे, तिला सारखं फोन चालू या. तर बोला दाजींचं, यांचं चाललं होतं, म्हणलं बोला दोन शब्द म्हणून बोलले.
मग दाजी गावातून मोबाईल चार्जिंग करून आणायचा तुम्ही.
मग काय दोन दिवस
हा एकच टाइम, ती पण एक टाइम. मग मोबाईल चार्जिंग करून आणला ना, मग कुणी काय काय व्हिडिओ टाकले सगळ्यांचं व्हिडिओ बघायचं, चेक करायचं, ह्याला बोल त्याला बोल, म्हणजे
हा.
परत ते गावात पण थोडं वेळ थांबून इकडे पण यावं लागत, घरचं रानातलं हे ते
रोजचं फोन आपलं.
हा.
डीपीचं परत बघायचं, पैसे वर्गणी गोळा करायची, कुठं काय लय राडा.
हा आणि आजारी पण होतं, त्याच्यामुळे मोबाईलकडे जास्त लक्ष पण दिलं नाही, व्हिडिओ पण बनवलं नाही. तर मग तुमचा प्रपंच कसं काय चाललाय?
रानात लय काम होते. चाललंय व्यवस्थित सगळं.
हा व्यवस्थित चाललाय ना?
हो.
चांगला चांगलंय. तुमचा कसं काय?
व्यवस्थित व्यवस्थितच आहे.
हा व्यवस्थित बरं आहे का आता तब्येत?
बरे.
दाजींचं ना नरडा अजून दुखत होत बघा.
आवाजच
नाही, काय
हा
बदललाय पण जरा झालाय.
झालं, बाकीचं दुखायचं सगळं राहिलं, पण ते नरडच राही नाही. काय झालं, काय पाणी कशाचं
हा.
रोज औषध पितेत खोकल्याचं.
कपड्याचं नाही तर म्हणजे लोक मध्ये तसले काय औषध
<laughs> बाटली ग्लास
नाही, खोकल्याचं
बाटली ग्लास नाही.
ग्लास बाटली नाही. आणि ही बघा मोंट्या आलाय बघा रानात.
गावात ना आलं.
हा दोन चार दिवस झालं ती रानात येतो या. गावात असतो बघा, गावातल्या घरी हे आपल्या इथं आला या.
हे?
एकटाच आलाय, कोणी घ्यायला गेलं नव्हतं आणि काय नव्हतं. बर बोला चला, काय म्हणते मग?
काय नाही, आता ऋषी मामा जेवण खाऊ घालायचे.
हा हा सोमा मामाने व्हिडिओ टाकलाय, त्याच्यावर काय प्रतिक्रिया कोणाची? हा होय, काय म्हणणं आहे तुझं? काहीतरी खाऊन आली, मुगू मुगू चाललंय या. हा
ऋषी मामाला विचार.
तुम्ही बघितला का? ह्यांनी ह्यांनी दोघांनी नाही बघितला, मी बघितला व्हिडिओ काय काय बोललाय ते.
मी नाही बघितलं, मी नाही बघितलं.
लाईट आताच आली, दाजी पण आताच आलेत आणि ऋषी पण येऊन बराच वेळ झाला बसला, चहा पाणीही झालं, स्वीटीने स्वयंपाक केला. आणि आता उद्या आहे, उद्या नाही परवा दिवशी आहे रक्षाबंधन.
रक्षाबंधन.
रक्षाबंधनला ये, सगळी येणार आहेत.
हो, चालतंय ना.
हा बायकोला घेऊन दोघांनी जोडीने ये ना.
सोमवार. हा, चालतंय, येतो येतो.
कधी बायकोला घेऊन आलाच नाही तू.
येतो ना एका दिवसात गावाकडे जाताना किंवा गावाकडनं येताना येऊ इकडनं तुमचं जाऊ.
हा तुझ्या बायकोला मी नक्की मग आधी फोन कर मला.
हा नक्की. हा, फोन करेन तुम्हाला.
हा तुझ्या बायकोला लग्न झाल्यापासून बघितलं, लग्नातच बघितलं या.
होय.
हा
मग काय लागलं.
हा, तुम्ही बारामतीत आलाच नाही तेवढ्यात जास्त.
नाही आता हिचं कॉलेज आहे ना त्याच्यामुळे बुडवून नाही जमत.
हा.
जा आज तरी हिचं आज आहे ना सकाळ सकाळ दिवस उगवायला पाऊस चालूच झाला बघा.
अयो,
आणि दाजींनी ना ते काय म्हणते ते युरिया काय त्याचं नाव काय हो, त्या खताचं नाव काय आहे?
वीस वीस झिरो.
वीस वीस झिरो
वीस वीस झिरो.
हा.
ती खत आणलेलं बघा. तर ती खत आहे ना सकाळ सकाळ पावसात रिमझिम पाऊस चालू होता ना त्यावेळेस आम्ही ती खत इसकटून घेतलं सगळ्या कांद्यात, कारण कांदा आपला सगळा खुरपून झालेला आहे. सगळं खत ही इसकटून घेतलं, मस्त असं जिरून गेलं खत, पाणी द्यायची गरज नाही पडली. चांगला पाण्याला आलेला कांदा ना नाही म्हणजे ती काय म्हणतात हा पा खुरपून झाल्यावरती पाणी द्यायचं असतं ना, तर पाणी नव्हतं दिलं, सगळा कांदा रान सगळं सुकून गेलेलं.
पावसाने चांगलं झालं.
पण मेघराजाने कृपा केली, चांगलं झालं, पाऊस आला त्याच्यामुळं कांदा वाचला, नाही तर कांदा निम्मा जळून गेला असता, कारण लाईट नव्हती. आपला डीपी जळाला होता, आज डीपी बसवलाय. तर दोन दिवस झालं पाऊस पडतोय त्याच्यामुळे बरं झालंय. कांद्याला भरणं करायची गरज नाही. म्हणून दाजींना म्हणलं सकाळी पाऊस चालू आहे तर खत द्यायच कटून म्हणजे काय होईल, कांदा चांगला येईल. तर सकाळ सकाळ दाजींनी खत इसकटून दिला बघा. आणि तसंच मस्त असं विहिरीवर जाऊन आंघोळ करून आले, विहिरीवरनं पाणी आणलं. व्हिडिओ घ्यायला आमच्याकडं काय मोबाईल चार्जिंग नव्हता त्याच्यामुळं व्हिडिओ काय घेतला नाही, नाहीतर भारी व्हिडिओ झाला असता.
पाणी पण नव्हतं प्यायला.
दाजी मस्त असं खत टाकत होतं, विहीर गज भरली आपली पाण्याने. आणि ही मोंटे इथून काय हालं नाही बरं का. तर चला बोला काय म्हणता, कोणाचं काय म्हणणं आहे अजून?
काय ना आता जेवायला वाढायचंय.
हां
आता तीन वाजले असते ना.
नाही.
चार.
चार,
चार वाजले,
चार वाजले.
हा चार
चार वाजल्या का?
कसलं काय ते?
वाजले.
सकाळचा स्वयंपाक मी आताशी केलाय.
सकाळी शेवाळ्याचा भात बनवला होता.
कसं नाही नाही कसं ते अंगात हे राहायचं, आजारी माणसाला कसं व्हायचं?
हाय मम्मीला अडचण आहे म्हणून म्हणावं, नाहीतर काय रोज हीच टाइम असतो का?
नाही तसं होय, मी सकाळ सकाळ स्वयंपाक करते, पण आज काय विषय नव्हता.
हा हा शाळेत पण नव्हतं ना जायचं कॉलेजला, त्याच्यामुळे उशीर झाला. तर सोमामाच्यावर कोणच काय बोललं नाही. हा
सोमा
आम्ही व्हिडिओच नाही बघितला, बघितलं.
व्हिडिओ नाही बघितला,
तुम्ही बघितलंच नाही का?
हम्म, बघितलं नाही तर काय, मी तर त्या डीपीच्या राड्यामध्येच होतो.
हा सोमामाने यूट्यूबवरती म्हणजे आपल्या यूट्यूब फॅमिलीला सांगितलेला आहे विषय काय चाललाय काय झालाय तो.
त्याच्यावर स्पेशल व्हिडिओ बनवू.
तर मी पण नंतर ना व्हिडिओ बनवते आणि सांगते म्हणजे व्यवस्थित कसं काय ते. त्याला रागच येतो, मला सांगितलं नाही म्हणतो, आणि सांगितलं सांगायला फोन केला तर फोन उचलत नाही.
कधी झोपलेला असतो, कधी इकडं तिकडं असतो. प्रियंकाला फोन केला, प्रियंका भावड्या कुठे तर हाय तू इकडे गेले तिकडे गेले. त्याला लावला तर फोन उचलत नाही, कधी व्यस्त सांगतं परत म्हणतो सांगितलं नाही आणि बोलली नाही. मोठाच मोठ्या भावाला नाही सांगत आणि बारक्या भावाला सांगते. आणि लगेच यांनी पण तुम्ही पण लगेचच कमेंट करायला तयारच. गेला हीच लागतो, पांडूच लागतो, सोमाला न लागतच नाही, याच्याकडे पैसे त्याच्याकडे नाही. असं असतं का कुठं? बहिणीला सगळं भाव सारखंच असतं. तर असू द्या, इतर वेळेस बघितल्यावरती म्हणतात हा चांगली आहे ताई, चांगली आहे. ज्यावेळेस करण त्यावेळेस, ज्यावेळेस थोडंसं असं तसं भावड्याने सांगितलं की लगेच ताई वाईट आहे.
तसंच असतं, तसंच असतं लोकांचं.
हा आपण तसं नाही ना पाहिजे, हाय का नाही? हा मी सगळ्यांसाठी समान करते, समान धरते सगळ्यांना, कुठं असं दुजापणा करत नाही.
नाही, बहिणीला सगळे दोघं हा.
आणि थोडंसं भावड्याला थोडं काय वाटलं की भावड्या सांगतो आपल्या युट्यूब फॅमिलीला, लगेच फॅमिली मला बोलते. असू द्या, चला तुमचं म्हणणं भावड्या सांगतो त्याच्यामुळे तुम्ही पण बोलतात, पण असं काहीच नाही.
बरं, चल ताईला विचार बघ, झाला का स्वयंपाक?
हा तशा झाला स्वयंपाक. ही ही बघा, ही वीस वीस असला खत टाकलं या सगळं पूर्ण असं. आणि इकडं तायशानी बनवले बटाट्याची भाजी, सगळा राडा झालेला इथं
ते
शेंगा.
शेंगदाणं. आणि तिकडं दळण आणलेलं आहे गव्हाचं, तसंच पीठ ठेवलेलं आहे. चपात्या बघू.
हम्म.
वाव, स्वीटीच्या माझ्या चपात्या. तर झालेला आहे स्वयंपाक, आता जेवण करायला घ्यायचं तिकडं आणि नंतर ना मग ऋषीला जायचंय घरी. पावसा पाण्याचा आता चार वाजून गेलेत, म्हणजे आता पावसाचा टाइम झालाय. आणि आता नारळी पौर्णिमा आहे ना, नारळी पौर्णिमा झाल्याच्या नंतर ना म्हणतात मोठं मोठं पाऊस असतात आणि तेच पाऊस आमच्या इकडं असते. तर असं जी पाऊस असते तर असं म्हणजे इतकं पावसाळा किती दिवस झालं चालू झालेला, पावसाळा चालू झालेला किती दिवस झालं?
जिम जिम हम्म. मग जूनला चालू झाला की
आ
जून, जुलै, ऑगस्ट,
जून जून
जूनला ना, तीन महिने ना, मग फक्त एकच महिना आपल्याकडे पाऊस असतो या, बाकीचं तीन महिने ना
तीन महिने झाले. हा, तिसरा महिना चालू. हा, आपल्याकडे रिटर्नचा पाऊस असतो ना दाजी.
रिटर्नचा पाऊस, पहिला पाऊस असतो पण ते थोडा
थोडं फक्त पेंडवलचा पाऊस होतो, असा वाहवणी पाऊस होतच नाही.
हा,
आता
हम्म.
आमच्याकडं पण.
पाऊस होणार ना, सगळी रानं गच्च भरणार, तळी वगैरे गच्च भरणार. आपलं खालचं रान आहे ना ते पूर्ण असं गच्च पाणी फुल हवार होतं ते.
सगळं पाण्यात त्याचं.
होय, ती खालचं होय.
हा खालचं नीट करून ठेवलेलं.
हा, ते मध्ये ते काकांना
ती आपलं तुरीत आता.
नाही नाही, तुरीच्या अलीकडचं मधलं इथलं सांगितलेलं ना, ते नीट केलंय
नाल्यात
हा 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 हा.
ते, ती लागण करायची ती रान फुल एकदम हिकडची तिकड टम भरत.
नदीकडे नदीकडेच राहत ते तळ एकदम असं.
हा
त्याच्यामुळे ते आता आता पीक काही करत नाहीत का?
हा, काय करत ते पाण्यात सगळं जातं ना पीक नाही तर मग.
आता काय करत नाही, सगळं पाण्यातच जाते.
हा, आता तुरी काय केलं तरी पाण्यातच जाणार ते.
आणि ह्या दिवसात नाही नाही आता ह्या दिवसात कसं ते कुठलं त्यात पीक निघू शकत नाही. एक तर गहू नाही तर मग ऊसच.
हा.
गहू नाही तर ऊस.
ताईने घेतलं बघा जेवण इकडं हॉलमध्ये सगळ्यांसाठी.
हम्म. गहू म्हणजे कसं आता ह्यात पाऊस पाणी सा पाणी साठलं की परत दीपावली पाणी आटलं जातं.
तर आता जेवण हे करून ऋषी जाणार
हा,
मग ते दीपावली नंतर मग
घरी बारामतीला.
मग वापसा ती जर रानच वापसा दिवाळी नंतर येतो.
हा मग
लय दिवसात ना आला. असं आल्यावरती म्हणजे आलं गेलं माहिती पडतं कसं चाललंय काय नाही ते.
लय दिवस झालं.
काय काम हे ते राडा असतं.
हा
गावाने हे ना काय.
चला असू द्या. ताईने घेतलं जेवायला, घ्या हात धुवून. आणि चला ताई हात धुवायला पान दे ना मामाला.
पाणी आणताय. I, I.
तर चला आता तायशा यांना जेवायला वाढून जेवणही करून घेतो आणि नंतर ना मग ऋषी जाईन घरी.
देता आल्या.
आणि आज लाईट आली बघा आपल्या इथं, तर पाणी हे सगळं संपलेलं आहे.
बाटली दे.
मी मोटर चालू करीन करीन आणि दाजी आणि सिटी सगळं प्यायचं वापरायचं हे सगळं पाणी भरून घेते आणि सगळं व्यवस्थित.
घे की बरोबर भरू दे की.
कारण आहे ना उद्या आपल्याकडं सगळी आपली फॅमिली येणार आहे, बाप्पाची फॅमिली, भावड्याची फॅमिली, केशव, पांडुतात्या सगळी येणार आहेत. कारण आहे रक्षाबंधन, त्याच्यामुळे सगळे भाऊ माझ्याकडे येणार आहेत. सगळी येतात प्रत्येक वेळेस रक्षाबंधनला येतात तशी.
धर बस.
तर चला असू द्या, बाकीची माहिती मी नंतर सांगते. आता यांनी घेतलं जेवायला, दाजींनी हात धुतला, ऋषीला पाणी दिलं आणि स्वीटी इकडं वाढते आता सगळ्यांसाठी जेवायला मस्त असा टी व्ही लावून. तर व्हिडिओला करते तर इथंच एंड. बाय करा, bye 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 bye.
Bye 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 कर.
बाय.